तुम्हाला माझ्या आयुष्यातला एक प्रसंग सांगते. पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं मला शाळेमध्ये भाषण द्यायचं होतं आणि त्यासाठी माझी निवड झाली होती. अनेक दिवस आधीपासून मी तयारी केलेली, मात्र मनात तशी फारशी भीती नव्हती, कारण पब्लिक स्पीकिंगची मला सवय होती. मात्र त्या दिवशी काय झालं माहीत नाही, कदाचित माझी तयारी कमी पडली, कदाचित आपला आत्मविश्वास जास्त झाला किंवा तो दिवसच माझ्यासाठी चांगला नव्हता असंही होऊ शकतं. मात्र जेव्हा मी भाषण द्यायला सुरुवात केली तेव्हा आयुष्यात पहिल्यांदा मला जाणवलं की आपल्याला भीती वाटते आहे, आपल्याला कॉन्फिडंट फील होत नाही आहे, आपण लोकांकडे नीट पाहू शकत नाही आहोत किंवा हा जो प्रसंग सुरू आहे या प्रसंगात आपण प्रेझेंट नाही आहोत, आपलं माइंड हे दुसरीकडेच कुठेतरी भटकतंय. या सगळ्या गोष्टींचा मला त्या दिवशी प्रत्यय आला. तुमच्या आयुष्यात देखील अशीच एखादी घटना घडून गेली असेल आणि त्या दिवसापासून तुमच्याही मनात पब्लिक स्पीकिंगबद्दल भीती निर्माण झाली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की पब्लिक स्पीकिंगची भीती का वाटते आणि ती घालवायची कशी. सगळ्यात आधी याबद्दल विचार करूया की पब्लिक स्पीकिंग म्हणजे नक्की काय. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीशी बोलत असते तेव्हा ते संभाषण असतं, कॉन्व्हर्सेशन असतं. मात्र जेव्हा एक व्यक्ती अनेक लोकांशी बोलत असते एकाच वेळी तेव्हा त्याला आपण पब्लिक स्पीकिंग म्हणतो. मात्र पब्लिक स्पीकिंग म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक खूपच टिपिकल असं ऑडिटोरियम उभं राहतं, एक पोडियम, त्याच्या मागे आपण माईकच्या समोर आहोत, आपल्यासमोर एक स्क्रिप्ट आहे आणि आपण ती वाचून लोकांशी बोलतोय आणि लोकांचा त्यावर प्रतिसाद येतोय, असं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. मात्र आजच्या काळात पब्लिक स्पीकिंगची व्याख्या खूपच बदलली आहे. आता हे आत्ता या क्षणी मी जे तुमच्याशी बोलतेय हे देखील पब्लिक स्पीकिंगच आहे, कारण मी एकाच वेळी अनेक लोकांशी बोलतेय. जर हे व्हिडिओ लाईव्ह असता तर हे अजून पब्लिक स्पीकिंगच्या आपण जवळ जाऊन पोहोचलो असतो. मात्र आत्ता सुद्धा या क्षणी मी खंड न पाडता किंवा कोणतीही स्क्रिप्ट न बघता तुमच्याशी बोलते आहे, तर हे सुद्धा पब्लिक स्पीकिंग आहे. हे हे जे पब्लिक स्पीकिंग आहे हे करताना बऱ्याच लोकांना विविध प्रॉब्लेम्सचा सामना करावा लागतो. काही जणांना बोलण्यात प्रॉब्लेम होतो, बोलताना ते चाचरतात, काही जणांना शब्द आठवेनासे होतात, आपली केलेली सगळी जी तयारी असते ती आयत्या क्षणी फिसकटून जाते. आपल्याला आपण विसरून जातो की आपण काय काय प्रिपेअर केलं आहे, काय तयारी केली आहे. श्वासोश्वास जोरजोरात व्हायला लागतो, आपल्याला घाम फुटायला लागतो, आपला स्वतःबद्दलचा जो कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास, तो नाहीसा होतो, हातपाय थरथरायला लागतात. त्या सिच्युएशनमधनं किंवा त्या ठिकाणाहून लवकरात लवकर आपण निघून जावं असं आपल्याला वाटू लागतं. ही सगळी लक्षणं आहेत फिअर ऑफ पब्लिक स्पीकिंगची. याच्यावर काही उपाय आहेत का? आहेत तर काय, त्याबद्दल चर्चा करूया. पहिला उपाय हा आहे की जेवढी तयारी तुम्ही कराल तेवढी कमी.
बरेच जण या गोष्टीवर विश्वास ठेवतात की तुमची जी पर्सनॅलिटी आहे, तुमचं जे इनबॉर्न टॅलेंट आहे त्याच्या जोरावर तुम्ही पब्लिक स्पीकिंग करू शकता किंवा लोकांशी बोलू शकता. ती गोष्ट आयत्या वेळी तुमच्या मदतीला येते किंवा ती एक एक स्पॉन्टॅनियस क्रिया आहे. मात्र माझं याच्याबद्दलचं मत असं आहे की तुम्ही जितकी तयारी कराल तितकी तुमच्या मदतीला येणार आहे. कारण टॅलेंट हे कधी कधी आपला आपली साथ सोडू शकतं. एखादा व्यक्ती उत्तम गायक असेल, एखादा व्यक्ती उत्तम कवी असेल, उत्तम बोलू शकणारा असेल, संभाषणकार असेल, मात्र जर त्याला आयत्या वेळी भीती वाटली, त्याचं मन भरकटलं, तर तो त्याच्या टॅलेंटचा उपयोग करू शकणार नाही. तो विसरून जाईल, त्याचे हातपाय कापणारच किंवा तो बोलूच शकणार नाही. मग अशा सिच्युएशनमध्ये आपली मदत आपली तयारी करेल. जर आपल्याला जी कविता बोलायची आहे, जी पेपरमध्ये बघून वाचून दाखवायची आहे, ती कविता जर आपल्याला पाठ असेल, आपल्याला काय बोलायचं याची आपण रिहर्सल केली असेल, तर जरी आपला कॉन्फिडन्स कमी असला तरी किमान आपण जे पाठांतर केलं आहे तेच आपल्याला बोलून परत यायचं आहे. असा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अचानक ती गोष्ट एकदम आपल्यासाठी सोपी होऊन जाते. मग पाठांतर केलेली गोष्ट आपल्याला नुसती बोलून दाखवायची आहे असं जेव्हा आपल्या मनाला कळतं तेव्हा त्याचा कॉन्फिडन्स एकदम वाढतो, भीती कमी होते आणि चुका होण्याची शक्यताही कमी होते. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्हाला पब्लिक स्पीकिंगची भीती असेल तर तुमचा शब्दन शब्द, वाक्यन वाक्य प्रिपेअर करून जा. नुसतं काय बोलणार आहात याचंच प्रिपरेशन करू नका, तर तुम्ही काय कपडे घालणार आहात, कसे दिसणार आहात, कसे उभे राहणार आहात, काय हातवारे करणार आहात, कोणाकोणाकडे बघून बोलणार आहात, या सगळ्या गोष्टींची तयारी करा. मी तर म्हणेन जर स्त्रियांसाठी जर तुम्ही साडी नेसणार आहात किंवा असा काहीतरी एक डिफिकल्ट कॉस्ट्यूम घालून जर तुम्ही परफॉर्म करणार असाल किंवा बोलणार असाल तर त्या कॉस्ट्यूमची सुद्धा तुम्ही रिहर्सल करा. हीलचे शूज घालणार असाल, बूट घालणार असाल तर ते घालून थोडं चालून बघा. या सगळ्या गोष्टीला आपण तयारी म्हणतो. फक्त बोलणं ही तयारी नसून त्याच्या पुढे मागे ज्या गोष्टी घटना घडणार आहेत त्याची देखील तुम्ही एक मेंटल रिहर्सल आणि एक फिजिकल रिहर्सल केली तर तुमचा जो मेन दिवस आहे, मेन इव्हेंट आहे, त्या दिवशी तुम्हाला परफॉर्म करणं अत्यंत सोपं होऊन जाईल, ही माझी गॅरंटी आहे. दुसरा उपाय हा आहे की श्वासांवरती लक्ष द्या. आपण बऱ्याचदा अनेक लोकांना बघून आपलं मन हे त्यांच्या दिशेनं धावत सुटतं. ते काय बोलतायत, त्यांच्या चेहऱ्यावर काय भाव येत आहेत, त्यांचे रिॲक्शन्स काय येत आहेत, इथे आपलं मन जास्त जातं आणि आपण स्वतःला विसरून जातो. आपल्याला धाप लागतीये, आपला श्वास वर खाली होतोय, हात थरथरतायत, या गोष्टीच आपल्या खिसगंटीत राहत नाहीत. तर अशा वेळेस काय करावं, तर आपल्या स्वतःच्या श्वासांशी आपल्याला कनेक्ट व्हायचं आहे. एंट्री घेण्यापूर्वी एक तीन ते चार मिनिटं तुम्हाला डोळे बंद करून शांतपणे श्वास घ्यायचा आहे. एक डीप ब्रेथ इन, थोड्या वेळ तो श्वास तसाच ठेवायचा आहे पोटात आणि मग हळूच तो श्वास तुम्हाला सोडायचा आहे.
जेव्हा तुम्ही हे करून पाहाल तेव्हा आपोआप तुमच्या बोलण्याची स्पीड आणि तुमच्या श्वासांचा स्पीड कमी होऊन तुम्ही मेंटली रिलॅक्स होता. तुम्हाला एकदम आपल्या मनावरचं वजन हलकं झालंय, एकदम वितळून गेलाय सगळा स्ट्रेस, अशी भावना तुमच्या मनात जन्माला येईल. त्यामुळे स्वतःच्या श्वासांशी कनेक्ट व्हा. इनफॅक्ट स्टेजवर बोलता बोलता आता एखाद्या वाक्यावर तुम्ही अडखळणार आहात, चुकणार आहात किंवा ते वाक्य तुम्ही विसरला आहात असं तुम्हाला जर वाटायला लागलं तर त्या क्षणी अडखळण्यापेक्षा, चाचरण्यापेक्षा किंवा आपण गोंधळलो आहोत हे इतरांना दाखवून देण्यापेक्षा तुम्ही तो वेळ स्वतःसाठी घ्या. शांत रहा, पॉज घ्या, त्या पॉजमध्ये श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या आणि मग पुढच्या वाक्याला कंटिन्यू करा. तुम्ही मोठमोठ्या पॉलिटिशियन्सना बघितलं असेल बोलताना, हेच बोलताना खूप घाई करत नाहीत, खूप फास्ट बोलण्याचा प्रयत्न करत नाहीत किंवा चुकले किंवा विसरले तरी ते असे दिलगिरी व्यक्त करत नाहीत किंवा त्यांच्या चेहऱ्यावर असा कॉन्फिडन्स हरवल्याची भावना दिसत नाही. याचवरून तर त्यांची पॉवर, त्यांची प्रतिष्ठा, त्यांची पोझिशन दिसून येते. जो व्यक्ती काहीही न बोलता देखील लोकांना खिळवून ठेवू शकतो तोच एक चांगला पब्लिक स्पीकर म्हणता येईल. तिसरा उपाय हा आहे address the elephant in the room. याचा अर्थ काय, तर तुमच्या हातून एखादी चूक झाली, बोलताना नाव एखादं चुकीचं बोलल्या गेलं किंवा तुम्ही अडखळलात, विसरलात, काहीतरी अडखळून पडलात, अशी कोणतीही जरी तुमच्या हातून चूक झाली किंवा एक आपण काय म्हणू एक अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट झाला जो घडायला नको होता, तर अशा वेळेस गांगरून जाणं किंवा त्याबद्दल मनोमन लाज बाळगणं किंवा अचानक आपला सगळा कॉन्फिडन्स हिरावून बसणं हा त्याच्यावरचा उपाय नाही आहे. तर उपाय काय आहे, जी गोष्ट घडली त्याला तुम्ही सगळ्यांच्या देखत ॲड्रेस करा आणि जर बोलायचंच असेल त्या गोष्टीबद्दल तर एक ह्युमरस पद्धतीनं, एक विनोदी पद्धतीनं जर तुम्ही त्याबद्दल बोललात तर लोकांना देखील एकदम त्याबद्दल आश्चर्य वाटतं, कौतुक वाटतं. जो व्यक्ती स्वतःच्या चुकांवर हसू शकतो, स्वतःची चूक झाली हे लोकांच्या देखत कबूल करू शकतो आणि मग मूव्ह ऑन होऊ शकतो, अशा व्यक्तींचं कायम लोकांना कौतुक वाटतं आणि ते लगेच त्या व्यक्तीला तिथे माफच करत नाहीत तर कौतुकाची थाप सुद्धा तुम्हाला मिळू शकते. पुढचा उपाय आहे अचेतन मनाच्या शक्तीचा वापर करणं. आता चेतन मन, अचेतन मन या दोघांची शक्ती याबद्दल तुम्ही कुठे ना कुठेतरी डेफिनेटली ऐकलं असेल. आता मी तुमच्याशी बोलते आहे हे माझं चेतन मन आहे, मी विचार करून एक कॅल्क्युलेशन करून तुमच्याशी बोलते आहे. मात्र जर एखादी कविता, पाठ असलेली कविता किंवा बाराखडी तुम्ही जर मला बोलायला सांगितली, पाठ असलेले पाढे बोलून दाखवायला सांगितले, तर मी ते विचार न करता घडाघडा तुम्हाला बोलून दाखवेन. का? तर ते पाठांतर माझ्या मनात आहे इतकाच कारण नाही, तर ते माझ्या अचेतन मनामध्ये ती गोष्ट शिरलेली आहे. त्यामुळे मला फार विचार न करता मी पटकन ती गोष्ट तुम्हाला बोलून दाखवू शकते. अशाच पद्धतीनं जर तुम्ही झोपताना तुमच्या मनाला काही संकेत दिले, काही अफर्मेशन्स दिले, तर त्या अफर्मेशन्सचा जो एक रिझल्ट आहे, एक निकाल आहे, हा खूप चांगला लागतो आणि आपल्या आत्मविश्वासात आपल्याला वाढ दिसून येते, आपल्या पर्सनॅलिटीमध्ये एक चांगली इम्प्रूव्हमेंट आपल्याला दिसून येते. तर अचेतन मनाची शक्ती काय असते याविषयी अनेक पुस्तकं अवेलेबल आहेत. याच नावाचं एक पुस्तक देखील आहे, अचेतन मनाची शक्ती किंवा the power of your subconscious mind. ते पुस्तक तुम्ही वाचलं तर तुम्हाला कळेल की अचेतन मनाचा वापर आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात कसा करू शकतो. याविषयी डिटेलमध्ये मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की बोलेन. शे सर्वात शेवटचा उपाय हा आहे की पब्लिक स्पीकिंग हे सगळ्यांना जमलंच पाहिजे असा काही अट्टाहास नाही. आपल्या संस्कृतीत, विशेष करून भारतात, आपण खूप स्पर्धात्मक पद्धतीनं विचार करतो की सगळ्याच मुलांना गणित आलं पाहिजे, सगळ्याच लोकांना पब्लिक स्पीकिंग जमलं पाहिजे, सगळ्याच लोकांना सगळ्याच गोष्टी आल्या पाहिजेत. असं होणं शक्य नाहीये. आणि पब्लिक स्पीकिंग येणं हा एक ही एक जमेची बाजू नक्कीच आहे, मात्र ही आवश्यकता नाही. आजच्या काळात इतक्या गोष्टी आपल्यासाठी अवेलेबल झालेल्या आहेत की आपल्याला त्यांचा वापर करून स्वतःच्या सोयीने स्वतःची सोय निर्माण करणं गरजेचं आहे. आता पब्लिक स्पीकिंग सगळ्यांना आलीच पाहिजे असं नाही. जर तुम्हाला खूप लोकांपर्यंत आपला स्वतःचा संदेश पाठवायचा असेल, मात्र तुम्हाला स्टेजवर उभं राहून बोलायची भीती वाटतेय, हरकत नाही, तुम्ही अशा पद्धतीनं मोबाईलवर रेकॉर्ड करून त्यांना बोलू शकतात, सांगू शकतात. इथे कुठे चूक झाली तर तुम्ही स्वतःची चूक एडिट सुद्धा करू शकतात. त्यामुळे आपण हा अट्टाहास मनोमन धरणं हे बरोबर नाही की आपल्याला पब्लिक स्पीकिंग जमलंच पाहिजे. मात्र आपल्याला ही गोष्ट लक्षात आणली पाहिजे की या ही जी सगळी साधनं आहेत, हे सगळे जे टूल्स आहेत, हे आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही होत. त्यामुळे जर तुम्हाला पब्लिक स्पीकिंगची खूपच जास्त भीती वाटत असेल, फोबियाच असेल किंवा काही इश्यू होत असतील तर हरकत नाही, तुम्ही अशा पद्धतीनं रेकॉर्डेड पद्धतीनं देखील तुम्ही पब्लिक स्पीकिंग करू शकता. आता तर पॉडकास्टचं माध्यम देखील आलेलं आहे, जिथे दोन व्यक्ती किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्ती संभाषण करतात, एकमेकांशी बोलतात आणि ते हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचतं. तर हा होता आजचा माझा व्हिडिओ पब्लिक स्पीकिंगबद्दलचा. जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील काही किंवा काही सजेशन्स असतील किंवा तुम्हाला तुमचा अनुभव शेअर करायचा असेल तर कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि पुढच्या व्हिडिओसाठी जर काही सजेशन्स असतील तर मला नक्की सांगा. Thank you for watching आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.